उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंचा विजय असो. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. ही ताकद कुणाची?
Belgaum भालकी बिदरसह संयुक्त Maharashtra, Belgaum भालकी बिदरसह संयुक्त Maharashtra, Belgaum भालकी बिदरसह संयुक्त Maharashtra, Belgaum भालकी बिदरसह संयुक्त Maharashtra.
झुगारून जाण्याची भूमिका घेतली असताना Maharashtra पोलीसच अडवत आहेत तुम्हाला.
Maharashtra पोलिसांची भूमिका ही मराठी माणसाच्या विरोधाची भूमिका आहे. हे Maharashtra मध्ये मराठी माणूस आहे, तिथं थांबवतात म्हणजे ह्यांचे हात मिळवणे झाले की काय कर्नाटकवाल्यांच्या बरोबर?
सीमावासियांच्या पाठीशी Maharashtra सरकार उभा राहते वाटते का तुम्हाला?
सीमावासीच्या पाठीशी Maharashtra चं सरकार उभं राहत नाही. जर Maharashtra चं सरकार उभं राहत असतं तर शंभूराजे देसाई आणि त्याचबरोबर चंद्रकांत दादा पाटील या ठिकाणी आले असते. Maharashtra नं या ठिकाणी भूमिका घेतली पाहिजे. आज तिथे लाठीचार्ज होण्याची शक्यता आहे. आम्हाला बंदी घातली जाते, हुकुमशाही केली जाते. त्या हुकुमशाही जोरावर आम्ही जाणार आहोत.
खासदार धैर्यशील माने सुद्धा यांना सुद्धा बंदी घातले, मात्र ते म्हणतात मी पण जाणार, त्यांनी जाऊन दाखवावं वाटतंय का तुम्हाला? आव्हान देत
नाही नाही नाही, त्यांनी आमचं असं मत आहे, त्यांनी का हो सत्तेमध्ये तुम्ही आहेत, एकनाथ शिंदेने पण इथं येऊन तिकडे जायला पाहिजे ना, का नाही म्हणत? मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी shivsena झाली, ही shivsena तुम्ही आमची म्हणता, आज मराठी माणसासाठी एकनाथ शिंदे काय येत नाही?
आज काय आता भूमिका असणार आहे? कारण मा- Maharashtra पोलिसांनी रोखलेला आहे, कर्नाटक पोलीस तर लांब.
नाही, Maharashtra पोलिसांना धुडकावून आम्ही आज जाणारच आहे. आता बघून तर घेतो, थोड्या घोषणा देतो, त्या कर्नाटक सरकारचा निषेध व्यक्त करतो आणि त्या ठिकाणी आम्ही ठरवतो काय करायचं ते. आमची लढाई आहे ती कर्नाटकवाल्यांच्या बरोबरची आहे, पण Maharashtra च्या पोलिसांनी कशा करता करतात ते अजून आम्हाला कळलेलं नाही. मराठी माणसांच्या विरुद्धचं सरकार आहे.
घ्या ना ताब्यात बाकीचे.
या सरकारला केंद्रामध्ये
ए, के के, अरे घ्या ना.
की आम्ही मराठी माणसाची बाजू थांबवतो आणि म्हणून आमचं असं मत आहे की ही दडपशाही जरी झाली तर अनेक जागेतून shivsainik निघालेले आहेत, चंद्रकांत पण shivsainik आहेत, गनिमी काव्याना की Belgaum मध्ये झाला.
अरे घ्या ना गाडी. यावर्षी विशेष करून कर्नाटक
एरवी आपण बघतोय कर्नाटक पोलीस ताब्यात घेत होते किंवा करवा- कर्नाटक पोलीस अडवणूक करत होते, पण यावेळी Maharashtra पोलीसच ही भूमिका घेताना दिसतायत.
म्हणून तर आम्ही Maharashtra च्या मुख्यमंत्र्याचा निषेध करतोय. आम्ही या ठिकाणी Maharashtra च्या पोलिसांचा निषेध करतो.